काय अजून म्हणणार, आज दिवाळी आहे. बाकी काय पण असो, पण किती आम्ही जरी बोलला त्यांका, जरी मी किती आजचे दिवस बोललोय तरी त्यांका राग नाही. का? कारण निर्लज्ज माणूस हा, राग नाही बिचारो, साधो माणूस. जरा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे. बरं, आता भात कापणीचो सीझन हा, अख्ख्या गावातली माणसं खळाखय गावला नाही, अंगण खय मिळना म्हणून भात जोडू घ्यायची इली, टकल्याची वाट लावून टाकलेली होय ना हो. बस झाला बिचारो, लय साधू हा माणूस, पण अतिशय सुंदर. शिवसेना शाखा बाजारपेठ कनेडी यांच्या वतीनं या ठिकाणी खरोखरच आम्हाला दोन्ही बुवांना या ठिकाणी सुवर्ण संधी दिली. आमचे गावकर साहेब आणि उत्तम साहेब, त्यांचं सुद्धा आडनाव लोके, लोके बुवांची आठवण झाली आमका. तुमचं आडनाव लोके, पण लोकांपर्यंत पोहोचणारे आणि के म्हणजे केव्हाही एनी टाइम कार्य करणारे ते लोके. जोरदार टाळ्या त्यांच्या ठेवून जाऊ दे. गावकर गा म्हणजे गायनाची भजनाची आवड असणारे, व म्हणजे वचनबद्ध, क म्हणजे कणखर मनाचे, र म्हणजे रचनात्मक काम करणारे गावकर. जोरदार टाळ्या त्यांच्या ठेवून जाऊ दे. धन्यवाद. असा पटकन बुवा जयचे थय आणि हरिभाऊ खय. धन्यवाद. आमच्या लोके साहेबांसाठी या गाणं गाया. मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साई क्षणा तुम्ही येता का. मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का. मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का. मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का. मी निघालो तुम्ही येता का. धाडलं बोलवून जणू साईन, हे रमणाला पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येता का, निघालो निघालो मी निघालो तुम्ही येता का. धाडलं बोलवून जणू साईन, हे रमणाला पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला. मी निघालो तुम्ही येता का? जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तुम्हाला माहिती आहे की भजन कीर्तन प्रवचन आपण करतो ही छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा आमचे परममित्र शुभमजी गावकर बावीस तारीखला त्यांच्याकडे कार्यक्रम आमचा आहे, सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. शुभम गावकर यांच्याकडून शंभर रुपयाचे इनाम आले, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भजन कीर्तन प्रवचन करतो ही मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्याई आहे. छत्रपती शिवाजी महाराज अवघे पन्नास वर्ष जगले. पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पाचशे पिढ्यांना पूर्ण उरेल एवढे छत्रपतींनी कमवलेलं आहे. जोरदार टाळ्या छत्रपतींसाठी होऊन जाऊ मंडळी. म्हणून तुम्हाला सांगतोय, छत्रपतींचे मावळे सुद्धा तसेच होते, जीवाला जीव देणारे मावळे होते मंडळी. तानाजीने आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी तानाजी निघाले. ही बातमी शिवरायांना कळली. शिवराज तानाजीला म्हणाले, तानाजी, तानाजी आधी लग्न रायबाचं, नंतर लग्न कोंढाण्याचं. तानाजी म्हणाले, छे छे, आधी लग्न कोंढाण्याचं, नंतर लग्न माझ्या मुलाचं. आपल्या मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला सर केला मंडळी, तानाजीने सर केला. जोरदार टाळ्या तानाजीसाठी होऊन जाऊ दे मंडळी. बाजी प्रभूने खिंड लढवली, दोन हजार शत्रूंना खिंडीत रोखून धरलं. बाजी महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही सुखरूप विशाळगडावरती जा, जोपर्यंत विशाळगडावरती तुम्ही पोचत नाही, तोफेचा आवाज होत नाही, तोपर्यंत मी माझा प्राण त्या ठिकाणी सोडणार नाही. एकमेव बाजी प्रभू म्हणाले. म्हणून तुम्हाला मंडळी सांगतोय की पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव यसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जिवंत वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव संभाजी. दुश्मनाच्या छावणीत घुसून तंबूचा कस कापून घेऊन येतो त्याचं नाव धनाजी. दिल्लीवरून पुण्याला घोडा आठ तासामध्ये घेऊन येतो त्याचं नाव संताजी. अफजल खानाचा मुडका कापून आणतो त्याचं नाव संभाजी गावजी. या सर्वांना एकत्रित करून स्वराज्याचं तोरण बांधतो त्यांचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी, शिवाजी. जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. छत्रपती संभाजी राजांना कैद केलं. तुम्हाला माहिती आहे औरंगजेबाने काय हाल केले, छावा पिक्चर पाहिला असेल. तरी पण संभाजी राजे डगमगले नाही. ते औरंग्याला म्हणाले, अरे औरंग्या, माझे डोळे काढले तरी चालतील, नजर कुणापुढे झुकणार नाही, जीभ कापली तरी चालेल, प्राणाची भीक मागणार नाही, पाय कापले तरी चालतील, पण आधार कुणाचा घेणार नाही, गर्व नाही पण माज आहे या मातीला. म्हणून म्हणतात मर्द मराठा या जातीला, मर्द मराठा या जातीला. जय भवानी,
जय शिवाजी.
अशाय कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, अशाय कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, इतिहासामध्ये अमर राहिले
आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. अशाय कोणी महाराष्ट्रामध्ये पराक्रमी हो गाजे. अशाय कोणी महाराष्ट्रामध्ये पराक्रमी हो गाजे. इतिहासामध्ये अमर राहिले
आमचे शिवाजी राजे.
इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे.
हे जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी.
भवानी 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 भवानी.
अफजल खानाने विडा उचलला, मने घेऊन येतो शुभाला,
घेऊन येतो शुभाला, मन घेऊन येतो शुभाला.
निरोप धाडून सांगू लागला आम्ही येतो तुमच्या भेटीला.
आम्ही येतो तुमच्या भेटीला, आम्ही येतो तुमच्या भेटीला.
होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा,
होता जीवा म्हणून वाचला जीवा, होता जीवा म्हणून वाचला जीवा.
तोफेचा आवाज गाजे,
इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले
आमचे शिवाजी राजे.
इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. जय जय भवानी जय जय शिवाजी
जय जय भवानी भवानी भवानी
जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी भवानी जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी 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 जय जय भवानी जय जय शिवाजी जय जय भवानी भवानी भवानी.
छत्रपतींचा नंतर मराठी माणसांसाठी अवतार घेतला. या भूमीवरती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अवतार घेतला. जोरदार टाळ्या जरा बाळासाहेबांसाठी होऊन जाऊ दे मंडळी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी आमचे सन्माननीय दिवाकरजी पारकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. आ आ आ आ आ आ आ तुझे रूप माझे हृदयी, तुझे रूप तुझे रूप तुझे रूप तुझे तुझे रूप माझे हृदयी, सोडी पांडुरंग पद सारे गरसा पांडुरंगा चरणन सोडी पद सारे गरसा पांडुरंगा चरणन सोडी. या सुखा कारणे देव वेडावला, रखुमा माझी फेरणी करी, रखुमा माझी फेरणी करी, माझा पांडुरंग नांग थरी, माझा पांडुरंग नांग थरी, माझी तुझे रूप पद सारे गरसा पांडुरंगा चरणन सोडी. इंद्रियांचा व्यापार अवघी दोरी, प्रेमरस गोडी देई पाते, पद सारे गरसा गरे गरे गरसा हा ई पद सारे गरसा रंगा. चंद्राच्या कोराचा पुरवी सोहळा, काय त्याच्या गळा न्यून होतो पद सारे कर सा गरी गरी कर सा. ई पद सारे कर सा पांडुरंगा. नामा म्हणे मज अनाथा सांभाळी, सकल मंगल निधी, सकल मंगल निधी श्री विठ्ठला आदी. नामा म्हणे मज हृदय कमळ स्थिर नाही पद सारी कर सा गरी गरी कर सा. ई पद सारे कर सा पांडुरंगा चरणन सोडी पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा.